गेल्या 10 वर्षात भारतानं सर्वच क्षेत्रात विकासाची भरारी घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळं भारताचं नाव जगभरात आदरानं घेतलं जात आहे. देशाच्या आजवरच्या प्रगतीत महिलांचं योगदान मोठं आणि महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. महाराष्ट्र दूरसंचार परिमंडळाच्या वतीनं आयोजित एक दिवसीय राज्यस्तरीय परिसंवादात त्या बोलत होत्या.
भारत संचार निगम लिमिटेडच्या ताराबाई पार्क इथल्या कार्यालयात एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं एकदिवसीय राज्यस्तरीय परिसंवाद पार पडला. या परिसंवादासाठी रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. युनियनच्या राज्यभरातील महिला पदाधिकाऱ्यांनी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचं स्वागत केलं. BSNL परिवाराच्या वतीनं कॉम्रेड नागेश कुमार नलावडे, कॉम्रेड सुचिता पाटणकर यांच्या हस्ते सौ mahadik यांचा सन्मान करण्यात आला. नंदा पाटील, गणेश हिंगे, संपदा पाटील यांच्या हस्ते प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील, DGM Vikrant Deshmukh यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. BSNLकडे ग्राहकांचा कल वाढतोय. ग्राहक सेवा महत्त्वाची आहे. त्यासाठी केंद्र शासन, लोकप्रतिनिधी आणि BSNLच्या अधिकाऱ्यांनी सहाय्य करणं गरजेचं असल्याचं कॉम्रेड सुचिता पाटणकर यांनी सांगितलं. विकसित भारतासाठी BSNLची भूमिका महत्त्वाची असल्याचं कॉम्रेड माधुरी पाटील यांनी सांगितलं. मोहम्मद जकाती, गणेश हिंगे, विजयानंद माने यांनी महिला सक्षमीकरण आणि BSNLचा सर्वांगीण विकास याविषयी मत व्यक्त केलं. Kolhapur हे शक्तिपीठ आहे. करवीर संस्थानला छत्रपती ताराराणींचा वारसा लाभलाय. त्यामुळे या नगरीत महिलांना मान सन्मान आहे. राष्ट्राच्या विकासात स्त्रियांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरल्याचं रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. राज्यभरातील महिला पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. तसंच BSNL कर्मचारी आणि त्यांच्या समस्यांचा निपटारा करण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्याकडून प्रयत्न केले जातील अशी ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान एक दिवसीय राज्यस्तरीय परिसंवादादरम्यान विकसित भारत आणि कार्यरत महिलांची भूमिका या विषयावर महाराष्ट्र परिमंडळाचे अध्यक्ष कॉम्रेड नागेश कुमार नलावडे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी नितीन देशपांडे, मंजुषा लचके, शोभा देसाई, उज्ज्वला कांबळे, मीनाक्षी कदम यांच्यासह राज्यभरातील एम्प्लॉईज युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.